श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, चिंतेची रात्र सरणार आहे. उद्याची पहाट तुझ्यासाठी एक आनंद घेऊन येत आहे. तू ज्या शक्तीसह मला आठवण करत आहे बाळा, मी ते सर्व काही ऐकत आहे. तू जी काही प्रार्थना करत आहे ती मी ऐकत आहे. तू मागितलेले तुला आता प्राप्त होण्याची वेळ जवळ येत आहे. बाळा, निश्चिंत राहा. तुमचे दुःख क्लेश हरण करणारा हा संदेश तुमचे रात्रीतून सर्व क्लेश आणि पीडांचे हरण करणारा ठरणार आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे जर तुम्ही हा संदेश ऐकत राहिलात तर तुमच्या मनातील ते सर्व काही नकारात्मक विचार या रात्रीतून नष्ट होऊन उद्या सकाळी तुमच्या आयुष्यात एक नवीन प्रकाशाची दिशा निर्माण होणार आहे. देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी किती महत्त्वाचे आहेत हे तुम्ही जाणता. तेव्हा तुम्ही देवाच्या ध्यानात राहा. देवाचे नामस्मरण अखंड ज्याच्या मुखात आहे त्याला कुठलीही कमतरता भासत नाही, त्याला कुठलीही अडचण येत नाही. बाळा, मला माहीत आहे तुझ्या त्या असलेल्या समस्या, त्या सर्व काही दूर करणारा हा संदेश जर तुला आज रात्रीतून प्राप्त झाला तर विश्वास ठेव, उद्या सकाळी जेव्हा तू उठशील तेव्हा तुला माझा दैदिप्यमान प्रकाश प्राप्त होईल. या सूर्याच्या रूपात देखील तुला माझे दर्शन होईल. तुमच्या घरी तो आनंद येणार आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश मनापासून श्रद्धेपासून ऐकेल त्याला ते सर्व काही आशीर्वाद चमत्कार प्राप्त होताना दिसून येतील. तुमचे अनेक प्रश्न असू द्यात, तुमच्या अनेक समस्या असू द्यात, त्या माझ्यापासून लपलेल्या नाही. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर अत्यंत प्रीती करतो आणि त्यामुळे मी तुला ह्या संदेश देऊ इच्छितो की इथून पुढे तुमचे जीवन समृद्धीच्या आनंदाच्या मार्गावर वाटचाल करणार आहे. मनातल्या शंका कुशंकांना आपल्या स्वामी माऊलीच्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण उद्या जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा मी तुमच्यासाठी एक आश्चर्यकारक अनुभव देणार आहे. त्या अनुभवाला स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात?
तुमच्या दिशेने जे काही आशीर्वाद मी पाठवू इच्छितो ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो. तुमच्या मनातील तो गुंता सोडवणारा हा माझा संदेश मी तुमच्यापर्यंत देत आहे. यामुळे आज रात्रीतून तुमच्या जीवनातून कितीतरी संघर्ष दूर होताना तुम्ही अनुभव कराल. स्वामी म्हणतात, तुम्हाला कितीतरी वेळा वाटते की जीवन हे खूप काही कठीणाईंनी भरलेले आहे, पण बाळा, या कठीण काळातही मी तुमची साथ सोडणार नाही. तुम्ही विश्वासाने माझा हात धरला आहे, माझ्यापर्यंत आला आहात, माझे नामस्मरण प्रीतीने केले आहे, श्रद्धेने केले आहे, तर माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर या दिव्य आणि पवित्र संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. स्वामींनी तुमची निवड केली आहे, या संदेशाला तुमच्यापर्यंत दिले आहे, तर तुमच्या जीवनातून स्वामी या रात्रीतून चमत्कार पाठवणार आहेत, जे तुमच्या जीवनासाठी, तुमच्या आयुष्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या जीवनातील तो अंधकार दूर करणारा हा संदेश या रात्रीतून तुम्ही ऐकत आहात. उद्या जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा देवाचे आशीर्वाद आणि देवाचे अद्भुत चमत्कार तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या जीवनात तो आनंद, तो उत्साह, ते खूप काही असे क्षण स्वामी तुम्हाला देतील ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देवाकडे जो कोणी प्रेमाने, श्रद्धेने प्रार्थना करतो, देवाला जो कोणी श्रद्धेने आठवण करतो, देव त्याच्याकडे येऊन नक्कीच तो चमत्कार घडवतात. तेव्हा विश्वास ठेवा की तुमच्याही आयुष्यातील तो अंधकार दूर करणारा प्रकाश देव तुम्हाला देत आहेत. देवाचे अखंड कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सुरू आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य सतत आणि अखंड आहे. ते तुमच्या कल्याणासाठी होत आहे. देव तुम्हाला तेच देत आहेत जे तुमच्यासाठी योग्य आहे. मग ते एखादे नाते असो, एखादे प्रेम असो किंवा एखादी भेटवस्तू असो जी तुमच्यासाठी योग्य आहे आणि ती देवांकडून तुम्हाला चमत्काराच्या रूपात योग्य वेळेवर दिल्या जाईल, यावर विश्वास ठेवा. देवाचे अखंड कार्य जेव्हा सुरू असते तेव्हा ते आपल्या सामान्य माणसांच्या विचारातही येत नाही. तेव्हा देवाचे कार्य आणि देवाचे आशीर्वाद स्वीकार करा, त्यासाठी सज्ज व्हा, कारण तुमच्याही दिशेने एक चमत्कार घडेल आणि तुमच्या जीवनातून जे काही तुमच्यासाठी कठीण आहे ते सोपे करून तुम्हाला दिल्या जाईल. देवांचे अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडायला लागतील तेव्हा तुम्हीही देवाचे नामस्मरण करायला विसरू नका. देवाचे ध्यान, चिंतन आणि मनन करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जितका होईल तितका तुम्ही नाम जप करा. देवाची अफाट शक्ती, अमर्याद शक्ती आहे. त्यामुळे तुमचे जीवन समृद्धीने, आनंदाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देव नक्कीच तुमच्या दिशेने पाठवतील. तुम्ही केलेली प्रार्थना देव ऐकत आहेत यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहात तर तुम्ही देवाचे प्रिय भाग्यशाली बाळ आहात. जर तुम्हाला हा संदेश आणि या संदेशातील काही विचार पटले असतील तर या संदेशाला नक्कीच शेअर करा. तुम्ही केलेल्या शेअरमुळे ज्यांच्याकडे हा संदेश जाईल त्यांचेही भाग्योदय होण्यासाठी त्यांना याचं सहाय्य मिळेल. देवाचे आशीर्वाद तेही प्राप्त करतील. या क्षणाला जे कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश श्रद्धेने आणि पवित्र मनाने ऐकत आहेत त्यांच्या घरी ती भरभराट स्वामीदेव देवोत. त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामीदेव पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना हसत खेळत आनंदी ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.